रत्नागिरी जिल्ह्यातील वेळास येथील तेरा वर्षांची इयत्ता सहावीमध्ये शिकत असलेल्या मुग्धा बटावडे हिचा सर्पदंशाने मृत्यू झाला. मात्र वेळेत उपचार न मिळाल्यामुळे मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर प्रशासनाला जाग आली. आरोग्य अधिकाऱ्यांकडून तात्काळ त्या मुलीच्या मृत्यूची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सर्पदंशानंतर व्यक्तींना ठराविक वेळेत उपचार न मिळाल्यामुळे मृत्यू झाल्याचे दुर्दैवी प्रकार यापूर्वीही घडलेले आहेत. अशीच एक घटना रत्नागिरी जिल्ह्यात टोकाला असलेल्या मंडणगड तालुक्यातील वेळास या ठिकाणी घडली आहे. मुंबईहून मे महिन्याच्या सुट्टीला गावी आलेल्या तेरा वर्षीय मुलीचा सर्पदंशाने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना. मूळची मंडणगड तालुक्यातील वेळास येथील असलेली मुग्धा राकेश बटावडे असं मृत्यू झालेल्या मुलीचं नाव आहे. ती विरार येथील इंग्लिश मीडियम स्कूलची इयत्ता सहावीची विद्यार्थिनी होती.